नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्रभर चर्चेत असलेल्या राणी कुमावत विवादाचं सर्वात मोठं अपडेट मी तुम्हाला देणार आहे. गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर तिच्या व्हिडिओमुळे प्रचंड वाद पेटला. आदिवासी समाजाचा अपमान केला असा गंभीर आरोप झाला आणि याच आधारावर नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत तिच्यावर गुन्हा दाखल नोंदला गेला. पण सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे, राणी कुमावतला अजूनपर्यंत अटक का झाली नाही? तर मित्रांनो, राणी कुमावतला अजूनपर्यंत अटक का झाली नाही याचं उत्तर आहे, तपास मात्र वेगाने सुरू आहे आणि हे प्रकरण सहाय्यक पोलीस आयुक्ताच्या टेबलपर्यंत पोहोचलं आहे. यावर राणी आणि प्रेम कुमावत यांनी माफी मागणारा व्हिडिओसुद्धा इंस्टाग्रामवरती पोस्ट केला आहे. पण समाजात अजूनसुद्धा नाराजगी आहे. या केसवर पुढील काही दिवस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत आणि छोटासा अपडेट जरी आला तर मी तुम्हाला माझ्या न्यूज चॅनलद्वारे तुम्हाला आधी सांगणार आहे. म्हणून मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी Rahul Jalgaonkar, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.